पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीत तर काय होईल, कोथळे बाहेर काढतील. याचं कारण मी मागच्या वेळेला तुम्हाला आठवतं, मी बोललो होतो तुम्हाला इथेच गेल्या वर्षीच्या सभेमध्ये का त्याच्या गेल्या वर्षी सभेमध्ये, तर आठवत नाही. महाराष्ट्रात कॅरम चुकीचा फुटला गेलाय. कोणाच्या सोंगट्या कोणाच्या भोकात आहेत तेच कळत नाही. माणूस राजकारणातला आला की विचारावं वाटतं लागतं कोणत्या पक्षात. मध्यंतरी मी नाच आपल्या पुण्याला गेलो होतो नाट्य संमेलनाला, तिकडे पाच जण मला भेटायला आले, नगरसेवक होते राष्ट्रवादीचे. मला बोलले नमस्कार साहेब. म्हटलं नमस्कार, आम्ही राष्ट्रवादीचे नगरसेवक. म्हटलं कोणाचे? त्यातले तिघे बोलले आम्ही दादाचे, दोन बोलले आम्ही पवारांचे, शरद पवारांचे. अशी सगळी परिस्थिती या महाराष्ट्राची झालेली आहे. या महाराष्ट्रातनं पुढे जाताना आपल्याला मार्ग शोधायचा आहे, आपल्याला मार्ग काढायचा आहे. माझा माझ्या महाराष्ट्र सैनिकांवरती विश्वास आहे, आपण योग्य मार्ग आपण या महाराष्ट्राला दाखवू, निश्चित दाखवू. पण माझी महाराष्ट्राकडनं देखील अपेक्षा आहे, माझी महाराष्ट्राला देखील अपेक्षा आहे, माझ्या महाराष्ट्रातल्या मतदारांना देखील अपेक्षा आहे, माझी अपेक्षा आहे त्यांच्याकडनं, कृपा करून व्यभिचाराला राजमान्यता देऊ नका. ज्या प्रकारचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे याला राजमान्यता जर समजा पुढे मिळत गेली, पुढचे दिवस भीषण आहेत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने कुणाला पाठिंबा द्यावा किंवा नाही द्यावा हा पूर्णतः त्या पक्षाचा विषय आहे आणि मला वाटतं त्यांना ते व्यक्तिगत स्वातंत्र्य निश्चितपणे आहे. परंतु ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलं की राजकीय व्याभिचाराला समर्थन द्यायचं नाही, पण मग वाया सुरत गुवाहाटी असं करून पक्षफोडी करणाऱ्या, एकूण एक पक्षानंतर दुसरा, दुसऱ्यानंतर तिसरा असे पक्ष फोडत जाणाऱ्या आणि ईडी, सीबीआय यासारख्या स्वायत्त यंत्रणांचा गैरवापर करून इथली संविधानिक लोकशाही व्यवस्थाच धोक्यात आणू पाहणाऱ्या या राजकारणाला ते पावित्र्याचा संदर्भ कसा काय देऊ शकतात, हा माझ्यासाठी अनाकलनीय प्रश्न आहे. इतकंच.